अरे तुम्ही का कमी बोललो सगळ्यांनी शिस्त पाळायची आहे शिवसेना आपल्या शिस्तीचा पक्ष आहे बाळासाहेबांचे विचार धर्मवीर आनंद गे साहेबांची शिकवण याच्यावर आपण चाललोय ना आणि म्हणून दोन अडीच वर्षापूर्वी तुमच्या एकनाथ शिंदेने या राज्यामध्ये उठाव केला आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि त्याच्यावर या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलं आणि शिवसेनेचे सत्तावन्न आमदार अधिक तीन अपक्ष असे साठ आमदार निवडून आले आणि इतिहास घडला आणि या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी योजनेने एवढा मोठा जोरात विरोधी पक्षाला धक्का दिला की अजून त्या धक्क्यातून ते सावरले नाहीत आणि म्हणून सर्व योजना जे आहेत माझ्या लाडक्या बहिणींच्या योजना लाडक्या भावाची योजना लाडका शेतकरी योजना लाडके आपले ज्येष्ठ लोक त्यांची योजना मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना शेतकऱ्यांना आपण साडेसात एचपी एच पर्यंत लाइट बिल माफ केलं ती योजना या सगळ्या योजना चालू राहणार एकही योजना बंद होणार नाही आणि डिसेंबरचा जो हप्ता आहे तो देखील तुम्हाला याच महिन्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार आज धानाला पण तुमच्याकडे धान आहे ना <गंगे> आणि जे आपले आहेत कापूस आणि सोयाबीन या उत्पादकांना आपण शहाण्णव लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचं वाटप केलेलं आहे आणि अजून या ठिकाणी आपल्याला मी सांगतो सोयाबीनचे शेतकरी कापसाचे शेतकरी या वाऱ्यावर सोडणार नाही सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील आणि म्हणून आज तुम्ही सर्व सोडून या ठिकाणी सो म्हणजे खऱ्या शिवसेनेमध्ये आलेले आहात आणि म्हणून तुमचं मी मनापासून स्वागत करतो आता महाराष्ट्रामध्ये शिवसेना आपल्याला मोठी करायची आहे बाळासाहेबांचे विचार आपल्या हिंदुत्वाचे विचार पुढे न्यायचे आहेत साहेबांचे शिकवण आणि बाळासाहेबांचे विचार घराघरामध्ये गावागावामध्ये लोकांच्या मनामनामध्ये पोचवायचे आहे पोचवणार ना सगळं आणि तुम्हाला एवढंच सांगतो कि आपण अडीच वर्ष जे काम केलं दिवस रात्र पायाला भिंगरी लावून आपण फिरलो अनेक विकास प्रकल्प आपण पुढे नेले सिंचनाचे प्रकल्प आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एकशे सत्तर सिंचनाचे प्रकल्पन प्रकल्पना आपण मान्यता दिली आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या अडीच वर्षाच्या काळात फक्त दोन प्रकल्पांना मान्यता दिली आपण अडीच वर्षात एकशे सत्तर प्रकल्पांना <स्थाँगागा�> मान्यता दिली आणि म्हणून शेतकऱ्यांच्या योजना लडक्या बहिणीच्या योजना लडक्या भावाच्या योजना ज्येष्ठांच्या योजना सगळं केलं आपण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढ्या योजना कधी लागू झाल्या होत्या कधी बघितलं होतं तुम्ही हा इतिहास आहे आणि हा हे निर्णय घेतलेले आपल्या राज्याच्या इतिहासात सोन्याच्या अक्षराने लिहिले जातील सुवर्ण अक्षराने आणि म्हणून त्यामुळे आपण काम केलं आणि म्हणून अडीच वर्षाच्या कामाची पोचपावती आपल्याला या निवडणुकीमध्ये लोकांनी दिली